आळेफाटा पोलीस स्टेशनचा 1 फेब्रुवारी रोजी मी कार्यभार स्वीकारलेला आहे. एकंदरीत पुणे जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा मला अनुभव असल्याकारणाने यातील जी आपली पुणे जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती आहे त्याची मला जाणीव आहे. तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचा मी अभ्यास केला असता आमच्या हद्दीमध्ये 22 गाव आहेत आणि 2 हायवे हे क्रॉस झालेले आहेत आणि त्याचं मुख्य ठिकाण जे आळे आहे. तर आळेफाट्यामध्ये बहुतांश लोक जे आहेत बाहेरून येऊन व्यवसाय करत आहेत, व्यापारी वर्ग आहेत, डॉक्टर, बाकीचे इतर सांस्कृतिक काय असेल ते सर्वजण इथं आहेत. तर वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने या ठिकाणी चोरीचे, रॉबरीचे गुन्हे घडत असतात. नागरिकांनी त्या अनुषंगाने सजग राहणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला काय अनोळखी इसम असतील तसं पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे. भाडेकरू जर असेल आपल्याकडे तर त्यांची माहिती आपल्याकडे पूर्णपणे असणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं सण साजरे करत असाल किंवा कुठल्याही प्रकारचं तुमची धार्मिक सण असतील किंवा कुठल्या कार्यक्रम असतील तर आपापल्या स्तरावर साजरे करावेत. कुठल्याही प्रकारचं कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कुणाला जर अडचण असेल तर डायरेक्ट पोलीस स्टेशनला त्यांनी यावं, आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांचा अन्याय होत असेल तर त्यांचा अन्यायाचं मी 100% निरसन करण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.